राधानगरी धरणस्थळावर छत्रपती शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी यशराज छत्रपती यांच्या उपस्थितीत पाण्याच्या कलशपूजनानं समारंभाला सुरुवात झाली. स्मृती केंद्र समितीचे अध्यक्ष अभिजित तायशेटे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या सोहळ्यात शाहू महाराजांच्या सामाजिक, शैक्षणिक व आदर्श कार्याचा अभिमान व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी तायशेटे म्हणाले, शाहूंचा पूर्णाकृती पुतळा राधानगरी धरणावर बसवण्यात आला आहे. हे सर्व श्रेय राधानगरीच्या जनतेला जातं. जनता मला संधी दिल्यामुळेच मी विकास कामं करू शकलो. डॉक्टर प्राध्यापक चंद्रशेखर कांबळे यांनी उपस्थितांना शाहू महाराज यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि इतर कार्यांचा आढावा दिला व त्यांच्या प्रेरणादायी विचारांची उजळणी केली. या कार्यक्रमादरम्यान गायत्री शिंदे व सिद्धार्थ कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध कार्यक्रमांसह कार्यक्रमाला विशेष रंगत आली. धुंदवडे गावचे लेझिम वाद्यपथकांच्या जल्लोषमय वाद्यानं कार्यक्रमाचा उत्सवमय रंग भरला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व्याख्याते विश्वास पाटील यांनी केलं. या कार्यक्रमासाठी गोकुळ संचालक धरण स्मृती समितीचे अध्यक्ष अभिजित तायशेटे, तहसीलदार अनिता देशमुख, गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, पाटबंधारे विभागाचे अभियंता प्रवीण पारकर, लालसो मोहिते, अजित पवार, प्रतिभा कासार, अवंतिका तायशेटे, सुरेश बचाटे, सतीश फनसे, दादासू सांगावकर, विश्वास राऊत, एडी पाटील, राजेंद्र चव्हाण, संदीप पाटील, शिवाजी चौगुले, कृष्णा साळवी, हसन राऊत, गणी चोचे, फारुख नावळेकर, वसंत पाटील, पांडू पाटील, दीपक पाटील, युवराज कुंभार, मारुती टिपुगडे, मिथुन पारकर, सम्राट केरकर, सचिन लाड यांच्यासह आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्रातील पदाधिकारी, विद्यार्थी तसेच शाहूंच्यावर प्रेम करणारी तमाम शाहूप्रेमी जनता उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.